जातीरंग दिला जायला लागलेला आहे बीडमध्ये. इथं जातीरंगचा काही विषय नाही. त्या बिचाऱ्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता. हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजाचा जाऊन गेला नाही, पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर मारहाण त्याला त्याला व्हायला लागलेले, ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची. अहो, त्यांनी बोटं कापलेत, डोळ्यात ते लायटर मारलंय, डोळे जाळलेत. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे. माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, हे तुमच्या पक्षातले लोक आहेत, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत ह्याच्यावर न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या ह्या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका. तुम्ही नेहमी शाहू महाराजांचं नाव घेता, शिवाजी महाराजांचं नाव घेता, फुले आंबेडकरचं नाव घेता.